तुम्ही अशा पद्धतीनं आम्हाला विधान भवनापासून हाकलून लावून या तुमच्या कर्तव्यापासून कसूर करू शकत नाही. याची कंपनी जी बंद झाली समृद्ध जीवन, त्याच्यावरती कारवाई झाली ही महाराष्ट्र शासनाच्या राज्यपत्रानुसार दोन ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी त्याच्या सर्व मालमत्ता एमपीआयडी कायद्याअंतर्गत ताब्यात घेतले, परंतु ह्या जमिनी विक्री करून लोकांचे पैसे मिळाले नाहीत अजून. पैसा आमच्या हक्काचा. समृद्ध जीवनमध्ये केलेली गुंतवणूक परत. अरे या महेश मोतेवारवर कारवाई. अरे दौलत प्राईडच्या नावानं लूट करणाऱ्या या महेश मोतेवारची जामीन रद्द. पैसा आमच्या हक्काचा. समृद्ध जीवनमध्ये गुंतवणूक केलेल्या गुंतवणूकदाराची निवेश परत मिळावी या मागणीसाठी मागच्या दोन वर्षापासून आम्ही झगडत आहोत. हा विषय मागच्या दहा वर्षापासून पेंडिंग पडला असून एमपीआयडी कायद्याअंतर्गत सर्व कारवाया झालेल्या आहेत. तसा आदेश महाराष्ट्र शासनाने गृह विभागाच्या मार्फत दिलेला असताना सक्षम प्राधिकाऱ्याची नियुक्ती झाली आहे, सर्व मालमत्ता ताब्यात घेतलेल्या आहेत. फक्त या मालमत्ता विक्री करून आमच्या हक्काचे पैसे आमच्या सर्व समृद्ध जीवन पीडितांना मिळणं गरजेचं असताना सरकार याच्यामध्ये चालढकल करत आहे. महाराष्ट्राच्या गृहमंत्री म्हणून माननीय देवेंद्र देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आम्ही माग अकरा मार्च रोजी याच आझाद मैदानामध्ये आंदोलन करून आम्ही निवेदन दिलं होतं, परंतु तरी सुद्धा त्यांच्या विभागामार्फत कुठलीही चौकशी किंवा पुढील कारवाई झालेली नाही. म्हणून आज आम्ही महाराष्ट्रातल्या तमाम पीडितांच्या वतीने विधान भवनावर हल्लाबोल आंदोलन केलं होतं आणि त्या हल्लाबोल आंदोलनाला जात असतानाच पोलिसांनी आमच्या सर्व लोकांना अटक करून गाडीमध्ये घालून आम्हाला आझाद मैदानमध्ये आणून सोडलेलं आहे. जर अशा प्रकारची सुलतानशाही या सरकारची जर चालली असेल तर आम्ही विचारायचं कोणाला? महाराष्ट्राचे गृहमंत्री म्हणून आम्ही त्यांना भेटण्यासाठी आज विधान भवनामध्ये जात असताना पोलीस आम्हाला अशा प्रकारे गाड्यामध्ये कोंबून आझाद मैदानामध्ये आणून सोडले. तुम्ही मरा, काय करायचं ते करा, आझाद मैदानमध्ये जावा. आणि या ठिकाणी आल्यानंतर जर अशा पद्धतीने आम्हाला वागणूक मिळत असेल आणि आमचं जर कोणी भावना ऐकून घेत नसेल तर हे खूप मोठं या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. कारण ठेवीदाराचं हित जोपासण्यासाठी म्हणून जर तुम्ही या सर्व मालमत्ता ताब्यात घेतला असाल आणि जर ठेवीदारांनाच अशा प्रकारे वाऱ्यावर सोडला असाल तर हे निंदनीय आहे. म्हणून महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला माझी विनंती आहे की आपण लवकरात लवकर याच्यामध्ये लक्ष देऊन या सर्व विभागाचे अधिकाऱ्यांना आदेशित करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा, अन्यथा मग आज आम्ही हजारोच्या संख्येने या ठिकाणी विधान भवनावर हल्ला करण्यासाठी आलोय. तुम्ही आम्हाला रोखलात, पोलीस बलाच्या जोरावरती आम्हाला आणून आझाद मैदानमध्ये सोडलात. मग येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणुका आहेत, निवडणुकीला तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे आणि आम्ही या महाराष्ट्राचे नागरिक म्हणून मतदानाचा अधिकार आम्हाला आहे. मग त्यावेळी आम्ही आमचा हक्क दाखवून देऊ आणि तुम्हाला आमच्या समोर झुकायला भाग पाडू. आणि अशाच पद्धतीने जर तुम्ही आमच्याशी वागत राहिला तर येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही आंदोलन करून आम्ही न्याय मागण्यासाठी लढत राहणार आहोत. तुम्ही अशा पद्धतीनं आम्हाला विधान भवनापासून हाकलून लावून या तुमच्या कर्तव्यापासून कसूर करू शकत नाही, अशा प्रकारचं आवाहन करतो. धन्यवाद.